हे बघा, त्याने कुंडी उचलली आणि आता तो चिडू पण शकतो. किधर है भाई?
ये इधर ही बाहर में है, बाहर में है।
हाँ, इधर ही पकड़ा था हमने. हाँ, ये अलग है.
हाँ।
उस दिन हमने बाथरूम में पकड़ा था, वो अलग था, ये अलग.
हाँ, वो आया था ना उस दिन पकड़े थे ना, उसका दूसरा ने तीसरा दिन फिर वापस आया था एक.
हाँ, फिर कॉल नहीं किया?
हाँ, इधर ही. फिर वो भाग गया था इधर से.
भाग गया था क्या? ठीक आहे. आता शिकार करून बसलाय असं वाटतंय मला.
और चूहा पकड़ा है.
चूहा पकड़ा है ना?
हाँ, अंदर खाए.
आपके सामने पकड़ा?
हाँ, इधर ही, इधर ही.
हाँ, मेरे सामने.
हाँ,
हाँ.
पकड़ के खा लिया.
पूरा निगल लिया ना? आपने देखा निकलते वक्त?
हाँ, देखा देखा, निकलते हम लोग.
देखा हम लोग.
अच्छा.
चूहा निकलते देखा उसको.
त्याला आता आपण आहे आहे अंदाज झालाय, तो पळायचा प्रयत्न करतो.
गाड़ी हटाओ क्या?
हा, हटव ना.
चल निकाल. ये ना भाई.
तर उंदराची शिकार करून बसलाय मित्रांनो. त्यांच्या समोरच त्यांनी उंदीर पकडलाय, त्यांच्या समोरच तो पूर्ण गिळलाय.
दिया चाबी दिया.
नहीं.
पाय बघा.
चूहा एक ना चूहा रे सांप पकड़ के रखा.
तस्कर साप आहे मित्रांनो. मी कसा ओळखला तस्कर आहे? तर आज तस्कर कसा ओळखायचा तुम्हाला सांगणार आहे, कारण पावसाळा चालू झालाय आणि पावसाळ्यात तस्कर जातीचे साप खूप जास्त प्रमाणात आम्ही रेस्क्यू करतो, खूप जास्त प्रमाणात निघतात ते साप.
आने दो, आने दो, कितना दिन के बाद संडे गया है.
आणि ह्या सापांची पिल्लं सुद्धा ह्या पावसाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात निघतात. हा तस्कर आहे कसा ओळखला? त्याच्या डोळ्याच्या साईडला तुम्हाला अशी काळी छटा दिसेल रेषाची, अशी आडवी लाईन. जे डोळे आहेत त्याची गोल बाहुली आणि पाठीमागे जर पाहिलं मानेवर, तर वरून जर पाहिलं तर दोन रेषा दिसतात अशा, असं दोन रेषा
कुठं आहे तो?
इधर.
मानेवर दिसतात. आणि साईडनं जर पाहिलं तर काळ्या पांढऱ्या अशा पट्ट्या दिसून येतात. आणि या साईडला जर शेपटीकडचा भाग आहे, हा शेपटीकडे मात्र
कैसा दिखाई दिया भैया?
हाँ?
पट्ट्या नाही आहेत, फक्त
ये इधर ही था.
ये होल से ऊपर चढ़ रहा था.
सिंगल काळी प्लेन पट्टी आहे.
ये इधर ऊपर.
नहीं नहीं, इधर बीच में नहीं, बाथरूम में पानी भर रहा.
म्हणजे पोटाच्या खालचे जो भाग आहे त्याचा, तिकडं जे काळे पांढरे पट्टे आहेत ते बंद होतात आणि फक्त एक लाईन जाते. हा तस्कर साप आहे मित्रांनो, बिनविषारी जातीचा हा तस्कर साप आहे. इंग्लिशमध्ये याला कॉमन ट्रिंकेट असं नाव आहे, ट्रिंकेट साप. तर हे चट्टेपट्टे पाहिलं की विषारी साप आहे असं वाटतं बऱ्याच जणांना आणि बरेच जण मारण्याचा प्रयत्न करतात. खूप शांत, खूप गरीब साप आहे, पण चिडला तर खूप जास्त मग त्याचं जे रूप आहे तो खूप असं डेंजर धारण करतो. पूर्णपणे यस आकार करून तोंड आ वासून चावण्याचा प्रयत्न करतो जर चिडला तर. आता त्याने उंदराची शिकार केलेली आहे, त्यामुळे तो एवढा स्लो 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 एकदम निवांत इथे बसलेला आहे.
पण त्याला हे कळलेलं आहे की आता आपण सगळे इथे जमा झालोय, त्याला कळलेलं आहे आणि तो विचार करतो की मी कुठं पळू, पण त्याला इथे पळायला जागाच नाहीये कुठं. त्यामुळे त्या एकाच कुंडीचा आधार घेऊन तो तिथेच बसलेला. आता तो तिकडून माझ्याकडे बघतोय, पण ज्यावेळेस सापाला खूप जास्त भीती वाटते तर जे भक्ष्य त्याने खाल्लंय मित्रांनो, ते बऱ्याचदा ते काय करतात, बाहेर ओकण्याचा प्रयत्न करतात. जसं साप खाऊ शकतो, आपण खाल्लेलं अन्न पुन्हा बाहेर काढू नाही शकत, पण साप जे आहेत ते खाल्लेलं पुन्हा बाहेर काढू शकतात. आणि हे ते का करतात की त्यांच्या अंगामध्ये खाल्ल्यानंतर त्यांना पळता येत नाही, ते थोडेसे असे स्थूल बनतात, म्हणजे त्यांना पळायला त्रास होतो.
हाँ, ठीक है, कोई
मग ते काय करतात, खाल्लेलं बाहेर ओकतात आणि पुन्हा जे त्यांचं अडीच स्पीड होतं, चपळता म्हणतो आपण, ते पुन्हा ते. सचिनदा आहे माझ्यासोबत, हे बघा त्याने कुंडी उचलली आणि आता तो चिडू पण शकतो, खाल्लेलं बाहेर ओकू पण शकतो. इकडे घे ना कॅमेरा पाठीमागे. तर हे बघा
थांबा आजी, थांबा.
डोक्यावर कसं तर साप तुझ्या रागवेल बघ, कुंडी त्याचा आधार घेतला तू काढून.
बांधा हुआ है ना इसके लिए। वो क्या बांधा है?
नहीं, उसको
बेल बांधा हुआ है इसके लिए।
तर बघा मी काहीच त्याला अजून हात लावलेला नाही, काय नाही काय नाही, पण जर मी हात पळायला प्रयत्न करतोय, चिडू पण शकतो. पावसाळ्यामध्ये हा साप ॲग्रेसिव्ह असतो, पूर्णपणे मान फुगवून चावण्याचा प्रयत्न करतो.
वो इधर ये गिरा, हम निकला तो देखा वो लंबा सा, हम बोला क्या चमक रहा है इधर से।
लागलं
नाही. 3-4 फूट लंबा है.
तर मी काय करते, अगदी प्रेमाने त्याला घ्यायचा प्रयत्न करते, बघते मी प्रेमाने येतोय का, पण चावण्याच्या मूडमध्ये पण वाटतोय मला तो.
तो अपना वीडियो बना हम उसी
स्मेल आहे त्याच्यामुळे त्याने बरोबर त्याला ते कळले.
वही काम
उचलला.
उधर के मौसी नहीं क्या वो आई, बोला हमारे गांव
अरे काय
तू काय
अंदर है क्या वो?
नहीं, वो सामने में वो क्या पकड़ी क्या हाथ में?
इथे खाल्लेलं आहे त्याने, त्याच्यामध्ये बाजूचं
चूहा चूहा चूहा.
चुवा.
हाँ, चूहा का है.
ठीक आहे, पॅक करून घेऊ मित्रांनो, कारण खाल्लेलं बाहेर काढू शकतो. लगेच पॅक करू. बहुत बडा साप होता है.
जहरीला है.
नाही नाही,
सिंपल.
हाताला पकडले बघा माझ्या इथे, इथे शेपटीने हाताला पकडले.
कसं साईडला.
अब किधर छोड़ेंगे इसको? जंगल में?
इसको जंगल में छोड़ेंगे या बोलेंगे यहाँ पे छोड़ो तो यहाँ पे छोड़ेंगे, क्योंकि बिना जहरीला है ना, जहरीला होता तो मैं बोल देती.